शेतकरी मित्रांनो, आता विधानसभा निवडणूक लागलीच एक दोन दिवसावर येऊन टेकलेली आहे. तर मित्रांनो, आपलं मत हे बहुमूल्य आहे, बहुमत आहे. तर तुम्हाला योग्य उमेदवार बघूनच तुमचं मत द्यायचं आहे. आता काहीजण तुम्हाला म्हणू शकतात की बाबा याचं वारं जास्त आहे, त्याचं वारं जास्त आहे, मी तर यालाच मतदान करणार, मी तर त्यालाच मतदान करणार, मी तर या याच पक्षाकडून आहे, मी तर या पक्षाकडून आहे. परंतु मित्रांनो, या सगळ्या आश्वासनाला किंवा या भ्रमाला आहारी न जाता तुम्हाला तुमचं मत हे योग्य उमेदवाराला द्यायचं आहे. आता तुम्हाला योग्य उमेदवार कसा निवडायचा आहे? आता तुम्हाला तुमचा पीक विमा अद्यापही 2023पासून पीक विमा वाटप होत नाही. 2023पासून तुमचं जे नुकसान भरपाई ती वाटप होत नाही. सोयाबीनला हमीभाव मिळालेला असूनसुद्धा तुमचा सोयाबीन हे 2 ते 3 हजार ते 4 हजारच्या आतच विकलं जात आहे. त्याबरोबर मित्रांनो, कापसालासुद्धा हमीभाव जाहीर झालेला असून MSP भावात कापूस विकला जात नाही. तुमच्या मालाला अद्यापही हमीभाव मिळत नाही. महागाई वाढली, तेलाचे भाव वाढलेत, तुमच्या सोयाबीनचे दर पडले असून तुमचे सोयाबीनचे जे तेल आहे ते वाढलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, साखरेचे भाव वाढलेले आहेत, पेट्रोल वाढलेले आहे. तुम्हाला योग्य उमेदवार बघूनच मत करायचं आहे. तुमचा पीक विमा कोणता उमेदवार देत आहे, कोणता पक्ष देत आहे तुमच्यासाठी, शेतकऱ्यांसाठी कोणता पक्ष हे झटत आहे ते बघायचं आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, शेतमालाला भाव कोणता पक्ष देऊ शकतो हे बघायचं आहे. आता बऱ्याच पक्षांनी त्यांचे ते पंचसूत्री कार्यक्रम, 10 सूत्री कार्यक्रम काढलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आम्ही असं करूत, आम्ही तसं करूत, शेतकऱ्यांची कर्जमाफी करूत, शेतकऱ्यांची कर्जमाफी इतक्या इतक्या लाखापर्यंत करूत. परंतु मित्रांनो, अद्याप आजपर्यंत कोणत्या पक्षाने कर्जमाफी गेल्या वर्षीपासून कर्जमाफीचा हा पॉईंट गाजत आहे, परंतु अद्यापही कर्जमाफी झालेली नाही पूर्णपणे. तर मित्रांनो, कोणता पक्ष शेतकऱ्यांची कर्जमाफी करू शकतो याच्याकडे पण लक्ष द्यायचं आहे. आता मग ते असो महाविकास आघाडी असो की महायुती असो, सरकार असो, परंतु मित्रांनो, या दोन्ही सरकारने जे आश्वासन दिले ते कोणतं सरकार हे पूर्ण करू शकतो. आता काही गावामध्ये कसं झाले, आम्ही नेहमी याच आमदाराला किंवा आम्ही याच कार्यकर्त्याला, उमेदवाराला मत देतो, याचं वारं जास्त असतं आमच्याकडं, हे आमच्याकडे कामं जास्त करतो. परंतु मित्रांनो, आत्ता यावेळेस काय करायचं आहे, जर तुमच्या गावामध्ये तुमच्या शेताकडे जाण्यासाठी पांदन रस्ता वगैरे हा इश्यू असेल, तुम्हाला जायला रस्ता वगैरे नसेल, तर एखादा उमेदवार जे उभं राहिलेला आहे त्यांच्याकडे या पांदन रस्त्याला चांगलं कच्च्या रस्त्यामध्ये रूपांतर करण्याची मागणी करायची आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुमच्या जर शेतामध्ये 4-5 घरं वगैरे असतील किंवा जरा चांगला एरिया असेल शेतामध्ये राहणारा, तर त्या शेतामध्ये राहणाऱ्या एरियासाठी लाईटची सुविधा कोणता उमेदवार देऊ शकतो, कोणता पक्ष देऊ शकतो, त्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. आता काही ठिकाणी मी बघितलेलं आहे की शेतामध्ये सुद्धा सिंगल पीसची लाईट काही उमेदवारांनी दिलेली आहे. शेतामध्ये सुद्धा आमच्या एरियामध्ये सध्या पांदन रस्ते दुरुस्तीचे काम चांगले उमेदवार करत आहेत. आता जे पांदन रस्त्याचे दुरुस्तीचे काम किंवा कच्च्या रस्ते पांदन रस्त्याचे कच्च्या रस्त्यामध्ये रूपांतर जो उमेदवार करून देणार आहे त्याच्याकडे मतदानाचा कल जास्त दिसून येत आहे. तर अशा मागण्या त्या पक्षाकडे, त्या उमेदवाराकडे अशा मागण्या करा ज्या शेतकऱ्यांच्या हितासाठी असतील. जसं की तुमचं पीक विमा, तुमचं पांदन रस्त्याचं कच्च्या रस्त्यामध्ये रूपांतर, तुमच्या शेतामध्ये लाईट वगैरेची सुविधा. आता लाईट वगैरेची सुविधा आता सध्या लोडशेडिंग 16 तास सध्याच्या काळामध्ये शेतामध्ये असते मित्रांनो. परंतु मित्रांनो, सोलार जरी मिळालेलं असलं तरी तुम्हाला लाईट ही लागतेच. तुमच्या मोबाईल चार्जिंगसाठी लागतो, तुम्हाला रात्री शेतामध्ये उजेडासाठी लाईट लागते. तर ही लाईटचा इश्यू एखादा पक्ष किंवा एखादा उमेदवार हा इश्यू सॉल्व करीत असेल त्या उमेदवाराकडे जास्त मताचा कल दाखवायचा आहे. आता तुमच्या एरियामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या मतदारसंघामध्ये कोणत्याही पक्षाचं जास्त वारं असू द्या मित्रांनो, परंतु ते वारं ते त्यांच्यासाठी झालं मित्रांनो. शेतकऱ्यांसाठी जे वारं आहे, जे शेतकऱ्यांच्यासाठी जे पक्ष, जे उमेदवार सुविधा करून देईल त्याच पक्षाला आपल्याला मतदान करायचं आहे. आपल्या पीक विमाला कोण मंजुरी देत आहे, कोण वाटपाला मंजुरी देत आहे, नुकसान भरपाई आपली होऊनसुद्धा आपल्याला कोणता पक्ष हा नुकसान भरपाईची रक्कम आपल्या खात्यावर वितरित करू शकतो. तुम्हाला लाडकी बहीणचे 2100 रुपये, 1500 रुपये याच्यामध्ये तुमचं पोट भरणार नाही शेतकरी मित्रांनो. कारण 1500 रुपये, 2100, 1500 रुपयाची रक्कम 2100 रुपयावर जरी केलेली असली तरी तुम्हाला 2100 रुपयाच्या जर हिसाब लावला तर फक्त वर्षाला 25,000 रुपये तुमच्या खात्यावर, महिलेच्या खात्यावर वितरित होणार आहेत. तर तुमचं जर सोयाबीन योग्य दरात, तुमच्या जर सोयाबीनला हमीभावाच्या दरात विकलं गेलं, समजा तुमचं सोयाबीन सध्या हमीभाव आहे 4800-900 रुपये, तर हे 2-3 क्विंटलमध्ये तुमची 25,000 रुपये भरून चालली मित्रांनो. वर्षाचे जे 25,000 रुपये लाडक्या बहिणीचे मिळणार आहेत ते जवळपास तुमच्या 3 क्विंटलच्या सोयाबीनच्या दरामध्ये ही एका याच्यामध्ये निघून चालली ही रक्कम. त्याचबरोबर मित्रांनो, कोणतं सरकार असो, आता महाविकास आघाडी सरकार म्हणत आहे की आम्ही 3,000 देऊ. आता 3 12 त्रिक 36, 36,000 रुपयात तुमचं पोट भरणार नाही मित्रांनो. तुम्हाला किराणा लागतो, तुमच्या मुलाच्या शिक्षणाला पैसा लागतो, त्याचबरोबर तुमच्या इतर कामासाठी सुद्धा तुम्हाला पैसा लागतो. त्यामुळे 36,000 वर्षाला जर मिळत असतील ते सुद्धा तुम्हाला पाहिजे नाहीत, कारण की 36,000 रुपये तुमचा कापसाला जर 7-8 हजार रुपये हमीभाव MSPच्या दरात तुमचा कापूस विकला गेला ते हे 36,000 रुपये तुम्ही लागले 2-3 क्विंटल कापसाच्या दरामध्ये तुम्ही हे रक्कम भरपाई करून घेऊ शकता. तर तुम्हाला ह्याच्याकडे लक्ष द्यायचं की कोणतं सरकार तुमच्यासाठी काम करू शकतो. आता असं काही जण म्हणतील की आम्ही महायुतीचे, आम्ही महाविकास आघाडीचे, परंतु मित्रांनो तुम्ही कोणत्याही युतीचे असो की विकास आघाडीचे असो, तुम्ही मित्रांनो परिवर्तन घडवून आणणं ह्या काळाची गरज आहे. आता कितीही वर्ष झाली तुमच्या मतदारसंघातला उमेदवार हा निवडून जरी येत असला तरी तुम्हाला त्याच्याकडे आता मागण्या करायच्या आहेत. तुमच्या पांदन रस्त्याचं कच्च्या रस्त्यात रूपांतर करायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या शेतामध्ये जर लाईटचा प्रॉब्लेम असेल तो सॉल्व करायचा आहे. सिंगल पीस द्या म्हणायचं आहे. आमचे एवढे एवढे घरं आहेत, 10-12 घरं आहेत शेतामध्ये आमच्या एरियामध्ये, तिथे सिंगल पीसची लाईटची सुविधा करून देता असली तर आम्ही तुम्हाला मदत करू, अशा त्यांच्याकडे मागण्या करायच्या आहेत मित्रांनो. या मागण्या जर पूर्ण होत असतील तर तुम्हाला मदत करायला तुमचं बहुमूल्य बहुमत द्यायला काहीही हरकत नाही. हे जर मान्य पडला असेल, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.